नमस्कार मैत्रिणींनो, क्रांतीज किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मऊ, स्पॉन्जी आणि स्वादिष्ट साऊथ इंडियन इडल्या. या इडल्या इतक्या सॉफ्ट होतील की बोटाने दाबल्या तरी लगेच परत वर येतील. चला तर मग सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण तांदूळ हे भिजू घालणार आहोत. इथे मी इडली बनवण्यासाठी सर्वप्रथम इथे मी दोन कप तांदूळ घेतलेले आहेत. हे रेग्युलरचे तांदूळ आहेत, तुम्ही जुना तांदूळसुद्धा घेऊ शकता. हे तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. इथे मी दोन कप तांदूळ घेतले. दोन कप तांदळाला एक कप उडीद डाळ आहे. उडीद डाळ ही सोल असलेलीच घ्यायची, टपराची घेऊ नका, नाहीतर इडली काळी होते. याचबरोबर यामध्ये एक छोटी वाटी साबुदाणा आणि त्याच वाटीने पोहे घालायचे आहेत. यामुळे इडली एकदम सॉफ्ट बनते, स्पॉन्जी होते आणि तेवढीच जाळी पण येते इडलीला. त्यामुळे पोहे आणि साबुदाणा नक्की घालायचा आहे. तुम्ही एक वेळेस या पद्धतीने करून बघा, म्हणजे तुम्हाला फरक जाणवेल नेहमीची इडली आणि या इडलीमध्ये काय आहे ते. डाळ, तांदूळ आणि पोहे व साबुदाणा हे स्वच्छ धुवून घेणार आहोत दोन ते तीन वेळा पाण्याने. धुतल्यानंतरच यामध्ये परत पाणी घालायचं आहे आणि चार ते पाच तास फर्मंट होण्यासाठी ठेवणार आहोत. समजा जर तुम्ही दुपारी तीन वाजता भिजू घातलं तर रात्री आठ ते नऊच्या दरम्यान काढलं तरीही चालेल किंवा थोडं लवकर काढलं तरी चालेल. असं काही नाही की सकाळीच भिजू घालावं लागते, दुपारी काढायचं, परत रात्रभर ठेवायचं, एवढं फर्मंट करण्याची गरज नसते. डाळ जी आपण धुतली त्यामध्ये थोडेसे मेथीचे दाणेसुद्धा घालायचे आहेत, त्यामुळे इडलीला चव चांगली येते. आता मी हे तीन ते चार तासासाठी असंच ठेवणार आहे साईडला. डाळ तांदूळ चांगले भिजल्यानंतर आपण हे मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहोत. तांदूळ हे आपल्याला मिक्सरमध्ये रवाळ असे काढायचे आहेत, जास्त बारीक अशी स्मूथ पेस्ट करायची गरज नाही तांदळाची, आणि डाळीची जेवढी होईल तेवढी स्मूथ अशी पेस्ट करायची आहे. जे तांदळाचं पाणी आहे तेच आपण यामध्ये घालत आहोत, यामुळे पेस्ट चांगली बनते आणि चव पण चांगली येते इडलीला. अशी थोडीशी रवाळ पेस्ट तयार करून घेतलेली आहे. एका डब्यामध्ये मी घालत आहे. हे मोठा असा डब्बा घेतलेला आहे, म्हणजे पीठ आपलं चांगलं फर्मंट होईल. काही जण काय करतात, खूप छोटंसं भांडं घेतात आणि प्रमाण जास्त असते डाळ तांदळाचं, मग ते पीठ खूप जास्त फुगते आणि बाहेर निघते. त्यापेक्षा मोठं भांडं घ्यायचं, म्हणजे पीठ हे चांगलं फर्मंट होईल, त्याला हवा मिळ भेटते. डाळ मी बघा तुम्ही कि डाळ तुम्ही बघू शकता मी किती सॉफ्ट काढलेली आहे ती. याच पद्धतीने पोहे आणि साबुदाणासुद्धा बारीक करून घ्यायचा आहे.
आपल्या या पेस्ट तयार आहेत. आता छान एक वेळेस मिक्स करून घेणार आहोत. थोडंसं पाणीसुद्धा घालायचं आहे. अर्धा ग्लास एवढं पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. छान असं फेटून घेणार आहोत. हाताने असं पाच ते दहा मिनिट फेटून घ्यायचं, म्हणजे यामध्ये हवा भरली जाईल आणि पीठ हे चांगलं फर्मंट होते. थोडंसं मीठसुद्धा घालायचं आहे, त्यामुळे फर्मेंटेशन चांगलं होते. झाकण लावून आठ ते दहा तास असंच ठेवलं होतं गरम ठिकाणी. सकाळी तुम्ही बघू शकता पीठ आपलं हे चांगलं फर्मंट झालेलं आहे, ते मस्त फुगलेलं आहे. यामध्ये हवा अशी भरलेली आहे. चम्मचनी छान असं मिक्स करून घेणार आहोत. आता पाणी घालायची अजिबात गरज नाही. थोडंसं मीठ आणि तेल घालायचं आहे, म्हणजे इडलीच्या पात्राला तेल नाही लावलं तरी चालेल. इथं मी एक सुती कपडा घेतलेला आहे, तो ओला करून घेतलेला आहे. त्यावरती हे असं बॅटर टाकायचं आहे. पाणी आधीच गरम करायला ठेवलेलं आहे मी. इडली बनवताना कधी पण पाणी आधी गरम करायला ठेवा, म्हणजेच इडली ही चांगली वाफते. सात ते आठ मिनिट मीडियम गॅसवरती आपण हे वाफून घेणार आहोत. पाण्याला मस्त अशी उकळी आलेली आहे, त्यावरती ही प्लेट ठेवायची. झाकण लावून सात ते आठ मिनिट असंच ठेवणार आहोत मीडियम गॅसवरती. आठ मिनिटानंतर तुम्ही गॅस बंद करू शकता. हार्डली दहा मिनिटांमध्ये इडली तयार होते. चटणी आणि सांबार तयार असेल तर इडली करायला काहीच वेळ लागत नाही. तुम्ही बघू शकता किती छान या इडल्या वाफलेल्या आहेत त्या. थोडंसं पाणी घालायचं आहे आणि आता एक कापडामधून आपण इडली काढून घेणार आहोत. पांढरी शुभ्र हलकी जाळीदार अशी इडली तयार आहे आपली. तुम्ही बघू शकता, दिसताच कळेल तुम्हाला ही इडली किती सॉफ्ट आणि हलकी झालेली आहे ते. मस्त यावरती गरमागरम वाफाळलेला सांबार घालायचा. हवी असेल तर चटणीसुद्धा घालू शकता तुमच्या आवडीनुसार. याच पद्धतीने बाकी सर्व इडली मी बनवून घेतलेल्या आहेत. नक्की करून बघा या पद्धतीने आणि कशी वाटली ही रेसिपी कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका.